आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. छत्रपती शिवराय यांच्याबद्दल चुकीचे विधान करणारे राहुल सोलापूरकर यांच्या विधानाचे धुळ्यात पडसाद, संभाजी ब्रिगेडने केला निषेध. अखंड हिंदुस्थानचे दैवत असलेले छत्रपती शिवराय यांच्याबाबत व्याख्याते राहुल सोलापूरकर यांनी चुकीचे विधान केले. त्याबाबत धुळे शहरात देखील सदरच्या घटनेचे पडसाद उमटले आहेत. संभाजी ब्रिगेडच्या वतीने सदरच्या घटनेचा निषेध नोंदवत धुळे जिल्हा अधिकारी जितेंद्र पापळकर यांना दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी निवेदन देण्यात आले. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास सर्व जगाला माहिती आहे. काही देशांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेल्या पराक्रमाचे शिक्षण अभ्यासक्रमात समाविष्ट केलेलं आहे. परंतु काही अनाजी पंताच्या विचारसरणीचे काही लोक आजही महाराष्ट्रात जन्मास आलेले आहेत. ते वारंवार छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावरील खऱ्या इतिहासाचे विद्रुपीकरण करून छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अवमानकारक वक्तव्य करण्याचे काम करीत असतात. अशा अनाजीच्या अवालादींना धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी ज्याप्रमाणे शिक्षा ठोठावली होती त्याचप्रमाणे या अवलादींचे काळे तोंड करण्यात का येऊ नये, असा सवाल निवेदनाद्वारे करण्यात आला आहे. छत्रपतींनी आपल्या महिला भगिनींसाठी व स्वराज्यासाठी या पातशाहींच्या अन्यायाविरोधात प्रचंड संघर्ष केला व स्वतःचे स्वराज्य निर्माण केले आणि या पातशाहींना सळो की पळो करून सोडले. असा छत्रपतींविषयी व त्यांच्या संघर्षातील इतिहासाबद्दल या शून्य माहिती असणाऱ्या बेअक्कल इतिहासकारांनी असे वक्तव्य करणे निषेधार्ह आहे. संभाजी ब्रिगेड धुळे जिल्ह्यातर्फे राहुल सोलापूरकर यांनी केलेल्या विधानाचा जाहीर धिक्कार व्यक्त करण्यात आला व त्यांच्यावर शासनातर्फे योग्य कारवाई करण्यात यावी, अन्यथा संभाजी ब्रिगेड स्टाईलने या सोलापूरकरचा समाचार घेतला जाईल, असा इशारा यावेळी देण्यात आलाय. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
उभं राहा ना.
राहुल सोलापूरकर यांनी केलेल्या वक्तव्याचा धिक्कार असो.
हात वर करा ना, हात वर करा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवराय. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अवहेलनात्मक वक्तव्य करणाऱ्या राहुल सोलापूरकर यांचा निषेध करण्यासाठी आम्ही आज कलेक्टर ऑफिसला आलेलो आहोत. राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून सुटण्याच्या प्रसंगाचे वक्तव्य अगदी हीन पद्धतीने केलेलं आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी व कार्यकर्ते या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यासाठी उपस्थित आलो आहे. यापुढे जर असे वक्तव्य कोणत्या वक्त व्याख्यात्याने केले तर संभाजी ब्रिगेड कधी खपवून घेणार नाही आणि त्यांना काळे फासल्याशिवाय राहणार नाही. आज आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देणार आहोत की या राहुल सोलापूरकरवरती कठोरात कठोर गुन्हा दाखल करून याच्यावरती कारवाई करावी, असे आम्ही निवेदन देण्यात येणार आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.